नाही गं आता, में में ना आता ना हो मी आणतो मी घरात आता राहत आलो इथं मराठा आरक्षणचा सर्व्हे करायला लोक आलेले होते शासनाचे आणि त्यांचं एवढ्या अटी शर्ती आहेत की मला म्हणायचं इतर जातीला देताना तेवढं तिने असा विचार केलेला का आता मी बघितलं की त्यांना विचारलं का आहे तर तुम्हाला मग मराठा आरक्षण द्यायचा का आहे तुम्ही कुठल्या जातीचं तुमचं नाव काय मी म्हटलं विजय सावळके सरदार तुमचा धंदा काय आमची शेती धंदा आहे मग काय म्हणले तुमच्या घरात फ्रीज आहे का टी व्ही आहे का लाईट आहे का पाणी आहे का घर केवढं आहे का हेच निकष जे लावलेले आहेत ते इतर जातीला लावल्यात काय आणि त्यावेळा लावलेली होते का हे योग्य आहे काय त्यात आता तुमच्या घरात विधवा कोण आहे काय ते कुकू लावते काय त्यानंतर मंगळसूत्र घालते आहे काय हे कपडे घालते काय हे नाही योग्य आहे काय हे शासनाला जरा तर काय वाटते काय नाही आहे मग ज्या वेळा आम्हाने अटीशर्ती शर्ती दाखवतात त्यावेळे इतर जाती काय तुम्हाला दिसत नाहीत बरं पूर्वी नव्हत्या आणि त्यात इतर जाती त्यातनं आता श्रीमंत झाल्यात त्यांचं तुम्ही काढून घेणार आहे का हा माझा सवाल आहे मी एक मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी बोलू शकतो आणि मला बोलायचे अधिकार आहेत असं जर शासन आमची आबरू काढत असेल तर ही चुकीचं आहे शासनाला द्यायचं नसले तर देऊ नये पण एखाद्या समाजाबद्दल असं विचारून घरात ते प्रत्येकाचा सर्वे काढून हे जर करत असा आणि हिंमत असा तर सगळ्या जातीचं तुम्ही आरक्षणचं हे पण असं नियम लावा आणि असं काढा आणि जो योग्य आहे त्याला पण द्या इतर जातीतली पण <laughs> जेवढे असतील शिरमत असेल त्यांचं पण आरक्षण काढून द्या हे माझं चालेल खरा जर तुम्ही भारतीय नागरिक इकडे बोलताय का नाही करताय तुम्हीच सांगताय हम सब एक आहे हा हिंदू धर्म आणि हिंदू धर्मच हिंदूच्या आडवा पडायला काल हिंदू धर्माला माझी एकटी काय रामानं राम काय अयोध्य केलं वाईट वाटलं सारखा हिंदू धर्म एक झाला मग इथे एकाला एक आरक्षण आडवी आडवत हिंदूच पडायला लागलेत ना योग्य आहे काय सांगा आणि देश काय सांगतो आहे हम सब एक आहे सर्व जाती धर्माचा देश आहे मान्य आहे पण तुम्ही स्वतःच्या स्वार्थात ते हे नेते लोक भांडणं लावा लागले आहेत इच्छा असले तर मार्ग आहे द्याच असले तर द्या नाही तर देऊन द्या आणि त्यात आम्हाला वाईट काय म्हणते आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत तेच भिक्री झालेले आहेत त्यांना मत मत महत्त्वाचं झालं तुम्हाला ओपन बोलतो त्यांना समाज महत्वाचा नाही आहे मत महत्त्वाचं आणि पद महत्त्वाचं आहे पण विरुद्ध आवाज उठवायसाठी पद्धत येतोय ही योग्य आहे का तुम्ही सांगा ते जाती जसे बांधतात तसे आमच्या लोकप्रतिनिधी काय कमी तिने बांधावं नाहीतर राजीनामा द्यावा असं माझं मत आहे नाहीतर तिने आपलं नाव जात बदलून घ्यावी हे माझं मत आहे विजय साळुके सरदार कोल्हापूर